नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की मोबाईलवरून तुम्ही घर बसल्या कशा पद्धतीने पैसे कमवू शकता. याचे मी तुम्हाला दहा रिसोर्स सांगणार आहे, त्याचा वापर करून तुम्हाला चांगले मोबाईलवरून पैसे देखील कमवता येणार आहेत. त्याच्यासोबतच तुम्ही जर स्टुडंट असाल किंवा तुम्हाला मोबाईलचा वापर करून जर पैसे कमवायचे असतील तरी देखील तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि असे कोणते दहा मार्ग आहेत ते देखील जाणून घेऊया. आता आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत आणि याच्यावरती तुम्हाला आठ अर्निंग सोर्स दिसत असतील. तर त्यामधील आता आपण पहिला अर्निंग सोर्स पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे इंस्टाग्राम रील्स आणि यूट्यूब शॉर्ट्स. हो मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्रामवरून तसेच यूट्यूबवरून जे रील्स आहेत, यूट्यूब शॉर्ट्स आहेत, त्याच्यामधून चांगले पैसे कमवू शकता. तर आता ते कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला सांगतो. तर याच्यामध्ये पहिली स्टेप आहे, आपण हे सुरू कसं करू शकतो, याच्यामध्ये कमाई किती होते आणि कमाई कशा पद्धतीने केली जाते हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण तुम्ही जर सुरुवात केली, काम करायला लागला अंदाधून, पण त्याच्यातून कमाई कशी करायची, सुरुवात कशी करायची असते, किती पैसे येतात हे जर माहित नसेल आणि तसंच काम करत गेला तर याचा काहीच फायदा नाहीये. हे समजून घेणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मी हे तुम्हाला पॉइंट्स टाकलेले आहेत. तर आता तुम्हाला इंस्टाग्रामवरती रील टाकायचे असतील किंवा युट्यूबवरती शॉर्ट्स टाकायचे असतील तर सर्वात पहिली महत्वाची गोष्ट मी दर व्हिडिओमध्ये सांगतो, तुमचं निश फायनल असणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही एका निशवरती तुम्हाला काम करावं लागतं, बरोबर. आता याच्यामध्ये तुम्ही एखादी निश फायनल केली, जसं की युट्यूबवरती तुम्ही युट्यूबची माहिती सांगताय किंवा ब्लॉगिंग बद्दल सांगताय, एसईओ बद्दल सांगताय किंवा कार्टूनचे जे आता व्हिडिओ चालले त्याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ बनवताय ज्याच्यावरती चांगले व्ह्यूज येत आहेत, तर ते कसं सुरू करायचं हे पहिलं समजून घेऊया. त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा काय करायचंय, मोबाईलवरती बघा फ्रीमध्ये ऍप्लिकेशन असतात, जसं कॅपकट आहे, व्ही एन आहे, काइन मास्टर आहेत, असे जे ऍप्लिकेशन आहेत ना ते ऍप्लिकेशन तुम्हाला वापरायचे आहेत आणि त्याचा वापर करून तुम्ही एडिटिंग करू शकता. त्याच्यानंतर आता याच्यावरती कमाई कशा पद्धतीने केली जाते, तर तुम्ही जे व्हिडिओज बनवताय त्याच्यावरती तुम्हाला चांगले व्ह्यूज आले पाहिजेत. जसे जसे तुमच्या व्हिडिओजवरती व्ह्यूज येतील त्या पद्धतीने तुम्हाला स्पॉन्सरशिप मधून पैसे भेटतील, अफिलिएट मार्केटिंग करू शकता, त्याच्यामध्ये प्रोडक्ट सेलिंग करू शकता. या पद्धतीने तुम्ही युट्यूब शॉर्ट्स आणि इंस्टाग्राम वरून पैसे कमवू शकता. आता याच्यामध्ये कमाई किती होते ते पण सांगतो. जर तुमच्या याच्यावरती युट्यूब चॅनलवरती किंवा इंस्टाग्राम पेजवरती चांगले फॉलोअर असतील तर तुम्हाला याच्यामध्ये चांगले पैसे येतील. म्हणजे एक अंदाज पकडून चला, तुम्ही तीन ते चार महिने चांगलं काम केलं, त्याच्यावरती कन्सिस्टन्सी ठेवली आणि चांगले तुमचे फॉलोअर वाढायला लागले तर दर महिन्याला कमीत कमी पाच दहा हजार पंधरा हजार रुपये तरी कमवू शकता. आणि जर चांगले फॉलोअर वाढले तुमचे एक लाख, दोन लाख, तीन लाख, तर एक लाखापेक्षा देखील तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. हा होता पहिला मार्ग इंस्टाग्राम रील तसेच युट्यूब शॉर्ट मधून पैसे कमवण्याचा.
आता आपण दुसरा मार्ग कोणता आहे ते एकदा जाणून घेऊया. त्याच्यामध्ये दुसरा मार्ग आहे मोबाईलवरून अर्निंग करायचा, तो म्हणजे फ्रीलान्सिंग. तुम्ही मोबाईलवरती जे ऍप्लिकेशन असतात त्या ऍप्लिकेशनचा वापर करून फ्रीलान्सिंग करू शकता. आता ते कोणकोणते आहेत ते एकदा जाणून घेऊया. तर सर्वात पहिलं त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, सुरुवात कशी करायची आहे, तर याच्यामध्ये फायवर असतं, अपवर्क असतं, फ्रीलान्सर असतात, अशा ज्या वेबसाईट आहेत ना त्या वेबसाईटवरती तुम्ही गिग टाकू शकता. आता त्याचे वेबसाईट सुद्धा आहेत, लॅपटॉपवरून ते वेबसाईट यूज करू शकता, मोबाईलवरून वापरू शकता किंवा त्याचे ऍप्लिकेशन्स आहेत ते ऍप्लिकेशन वापरू शकता. पण याच्यामध्ये तुमच्याकडे स्किल असणं खूप महत्वाचं आहे. मी ज्या पण तुम्हाला गोष्टी सांगतोय त्याच्यासाठी एखादं कोणतं जरी स्किल पाहिजे तुमच्याकडे, तुमचं निश क्लिअर पाहिजे, तरच तुम्ही या गोष्टी करू शकता. त्यामुळे त्या निशवरती काम करायला सुरुवात करा, तुम्ही ते स्किल अडॉप्ट करा. आता याच्यावरती तुमच्याकडे समजा एखादं स्किल आहे, एस ई ओ तुम्हाला चांगला येतो, तर तुम्ही फायवर, अपवर्क, फ्रीलान्सर याच्यावरती काम करू शकता. याच्यावरती कमाई कशी होते तर आता तुम्हाला एक आयडिया देतो. तुम्ही काय करू शकता, समजा तुम्हाला लोगो डिझाईन करायचा येतोय किंवा तुम्हाला typing करता येते चांगल्या प्रकारे, तुम्ही कॅप्शन टाईप करू शकताय मराठीमध्ये, हिंदीमध्ये, तर हे सुद्धा लोक शोधत असतात की आम्हाला कोण टाईप करून देतंय. आणि याच्या तुम्ही गीग टाईप करू शकता फायवर वरती, अपवर्क वरती, अशा ज्या वेबसाईट आहेत त्याच्यावरती, आणि त्याच्या बदल्यात चार्जेस घेऊ शकता. व्हिडिओ एडिटिंग करू शकता, इमेज एडिटिंग करू शकता, व्हॉइस ओव्हर करू शकता, डबिंग करू शकता. आणि याच्यामध्ये कमाई किती होते बघू शकता. जर एखादा तुम्ही चांगला प्रोजेक्ट घेतला आणि त्या तुम्ही तुमच्या स्किलमध्ये एकदम माहीर असाल, तुम्हाला ती चांगली स्किल येते, त्याच्यामध्ये तुम्ही मास्टर झाला असाल, तर तुम्ही प्रत्येक प्रोजेक्टवरती हजार, दोन हजार, पाच हजार, अगदी पन्नास हजारापर्यंत तुम्ही घेऊ शकता आणि याच्यावरून एवढे चांगले पैसे कमवू शकता. आता मोबाईलवरून अर्निंग करायची जी तिसरी मेथड आहे त्याबद्दल आपण बघूया. त्या तिसऱ्या मेथडचं नाव आहे टायपिंगचे काम किंवा कॉन्टेंट रायटिंग. typing म्हणजे काय, तुम्हाला एखादा चांगला ब्लॉग लिहिता येत असेल किंवा कोणत्याही प्रकारचं चांगलं typing जमत असेल, हिंदी असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल किंवा कंटेंट रायटिंग चांगलं जमत असेल तर त्याच्यावरती तुम्ही काम करू शकता. आता याची सुरुवात कशी करायची, तर तुम्ही फ्रीलान्सर, फेसबुक ग्रुप्स अशा ज्या असतात त्याच्यावरती तुम्ही सुरू करू शकता, त्याच्यावरून तुम्ही स्टार्टिंग करू शकता. याच्यावरती काय करावं लागत असेल तर ऑडिओ typing असते, म्हणजे जे लिहिलेल्या गोष्टी आहेत ऑलरेडी त्या ऑडिओमध्ये कन्वर्ट करायच्या असतील किंवा जो पहिल्यापासून ऑडिओ आहे तो ऑडिओ ट्रान्स्क्राईब करायचा असेल, typing करायचा असेल. जसं की आता तुम्ही पाहू शकता अशी एकही वेबसाईट नाहीये जी मराठीमध्ये typing करून देते. ज्या आहेत त्या पेड आहेत आणि खूप महाग आहेत, तर तुम्ही ती सर्व्हिस देऊ शकता. एखादी पीडीएफ आहे, त्या पीडीएफला तुम्हाला वर्डमध्ये चेंज करायचं आहे किंवा ते टाईप करायचं आहे. समजा एखादा इंग्लिशमध्ये आहे ते तेलुगूमध्ये लिहायचं आहे किंवा इंग्लिशमधला मराठीमध्ये टाईप करायचं आहे किंवा एखादा साधं गणित घ्या, ब्लॉग तुम्हाला लिहायचा आहे, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त तुमच्याकडे या सर्व गोष्टी असल्या पाहिजेत, तुम्हाला या सर्व गोष्टी आल्या पाहिजेत. जेव्हा तुम्ही या गोष्टींवरती काम कराल तेव्हा तुम्हाला याच्यामधून अर्निंग सुद्धा चांगली होईल. याचा जर एक आपण लमसम आयडिया लावायला गेलो तर याच्यामधून तुम्ही प्रत्येक प्रोजेक्टवरती पाचशे ते हजार रुपये नक्कीच कमवू शकता. आणि याच्यासाठी फक्त काय गरज लागते, एक छोटंसं तुमच्याकडे कोणतंही स्किल पाहिजे आणि एक फक्त मोबाईल पाहिजे.
आता आपण मोबाईलवरून अर्निंग करायची जी चौथी मेथड आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्या चौथ्या मेथडचं नाव आहे ऑनलाईन टीचिंग किंवा कोर्स विकणे असं आपण त्याला बोलू शकतो. त्याच्यामध्ये हे कशा पद्धतीने आपण चालू करू शकतो, याची सुरुवात कशी करायची, याच्यामध्ये कमाई किती होती आणि कशा पद्धतीने कमाई केली जाते ते मी अगोदर आता तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर मोबाईलची फक्त गरज आहे, लॅपटॉपची देखील गरज नाहीये. तुम्ही झूम, गुगल मीट याचा वापर करून मोबाईलवरती शिकवू शकता. आता परत आपण त्याच गोष्टीवरती येतो. तुमचं निश क्लिअर पाहिजे, तुम्हाला जी गोष्ट शिकवायची आहे अगोदर ती तुम्हाला आली पाहिजे, तुम्हाला त्याच्यामध्ये मास्टरी पाहिजे, सर्व गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने कमाई होते ते पण तुम्हाला सांगतो. जसं की याच्यामध्ये तुम्ही एखादा जर प्रोडक्ट बनवलं, एखादा कोर्स बनवला तर तो पाचशे रुपये, पाच हजार रुपये, दोन हजार रुपये, हजार रुपये जो पण तुम्हाला प्राइसिंग ठेवायची त्याच्यावरती तुम्ही सेल करू शकता. इंटू जेवढे लोक तुमचा कोर्स घेणार आहेत तेवढं तुम्ही करू शकता, तेवढी तुमची कमाई होते. आपण एक लमसम आयडिया जर पकडून चाललो तर याच्यावरून तुम्ही दर महिन्याला पाच हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत कमवू शकता. जर समजा तुम्ही शिक्षक असाल तर तुम्ही गणित, इंग्रजी किंवा योगा अशा ज्या काही जे तुम्हाला येत आहेत गोष्टी, ज्या तुमच्याकडे आहेत, जे तुमच्याकडे स्किल आहे ते शिकवू शकता. जसं की मला ब्लॉगिंग येतं आणि मी ब्लॉगिंग शिकवतो. त्याच्यावरून मला एक गोष्ट आठवली, तुम्हाला जर ब्लॉगिंग शिकायची असेल, ब्लॉगिंग मधून चांगले पैसे कमवायचे असतील तर मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. आपण एक वेबिनार घेत आहोत, तो संपूर्ण वेबिनार फ्रीमध्ये असणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करा, आपल्या वेबिनारला रजिस्टर करा आणि दर महिन्याला ब्लॉगिंग मधून तुम्ही चांगले पैसे कसे कमवू शकता त्याचा संपूर्ण रोडमॅप ते मी वेबिनार मध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपला वेबिनार जॉईन करायला अजिबात विसरू नका. तर तुमच्याकडे ज्या ज्या स्किल असणार आहेत त्यातलं एक तुम्ही स्किल घेऊ शकता. जसं मी एक उदाहरण दिलं तुम्हाला, एखादा शिक्षक आहे, एखाद्या शिक्षकाला गणित विषय येतोय, इंग्रजी विषय येतोय, तसं तुमच्याकडे जे स्किल असेल ते तुम्ही शिकवू शकता आणि त्याच्या बदल्यात तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. आता मोबाईलवरून अर्निंग करायचा सोर्स नंबर जो पाचवा आहे, फाय आहे, तो आपण आता जाणून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये आहे ॲफिलिएट मार्केटिंग. तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग मधून पण खूप चांगले पैसे कमवू शकता. त्याच्यासाठी फक्त तुम्हाला मोबाईलची गरज आहे. आता हे आता, आता हे सुरू कसं करू शकता, तर तुम्ही अमेझॉन, मीशो, त्यानंतर फ्लिपकार्ट आहे, अशा ज्या वेबसाईट आहेत ना याचा चांगला ॲफिलिएट करू शकता. आता हे करायचं कसं, त्याच्यावरती जे प्रोडक्ट असतात, जसं अमेझॉनवरती प्रोडक्ट आहे, मीशोवरती प्रोडक्ट असतात, मीशोवरती तर खूप कमी किमतीमध्ये प्रोडक्ट भेटतात, मग ते तुम्ही प्रमोट करू शकता आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही चांगले पैसे देखील कमवू शकता, त्याच्यावरून कमिशन कमवू शकता. ते कमिशन किती असतं, पाच टक्के असतं, कधी दहा टक्के असतं, कधी पंधरा टक्के असतं, याच्यात तुम्हाला एवढं कमिशन भेटतं. तर याच्यावरती कमाई कशी होते, तर अगदी पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला याच्यामध्ये कमाई होते. ते पण प्रत्येक प्रोडक्ट प्रत्येक सेलवरती होते. तुम्हाला काय करायचंय, तर जसं की मीशो ऍप्लिकेशन आहे, तर मीशोवरती जे पण तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे त्याचे अफिलिएट लिंक काढा, त्याचे फोटोज घ्या, तुमच्या व्हॉट्सअप आहे, फेसबुक ग्रुप आहे, त्याच्यावरती तुम्ही ते फोटोज टाका आणि जर तुम्हाला पाहिजे असतील तर खालील लिंकवरून घ्या. असं जरी टाकलं तरी त्याच्यावरून खूप लोकांच्या इन्क्वायरी येतात, तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता आणि तिथून सेल करू शकता.
आता मोबाईलवरून अर्निंग करायचा जो सहावा नंबर आहे, जो सहा नंबरचा सोर्स आहे, त्याबद्दलची मी तुम्हाला सांगणार आहे माहिती. तो आहे रिसेलिंग ॲप वापरणे. रिसेलिंग जे ॲप असतात ते तुम्ही वापरू शकता आणि त्याच्यावरून देखील चांगली अर्निंग करू शकता. आता एक काम कसं करतं ते तुम्हाला मी पहिल्यांदा सांगतो. याच्यामध्ये काय करायचं असतं, दुसऱ्यांचे जे प्रोडक्ट असतात ना ते तुम्हाला लोकांना विकायचे असतात. जसं जशा पद्धतीने तुम्ही विकता, सेल करता, तसा त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला फायदा होतो, तेवढा नफा पण तुम्हाला मिळतो. याच्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टींची गरज आहे, फक्त मोबाईल आणि इंटरनेटची गरज आहे. याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, चार ते पाच दिवस तुम्हाला सर्व गोष्टी समजायला लागतील, पण एका महिन्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये खूप चांगले एक्सिलेंट व्हाल, सर्व गोष्टी तुम्हाला समजतील आणि चांगले देखील पैसे कमवू शकता. आता तुम्ही म्हणत असाल की याच्यामध्ये आपल्याला कमाई किती होते, तर कमाई प्रत्येक सेलवरती जर एक ॲव्हरेज पकडून चालू एका दिवसामध्ये आपण, तर दर दिवसाला तुम्ही पाचशे ते हजार रुपये नक्की कमवू शकता. आता आपण मोबाईलवरून अर्निंग करायची जी सातवी मेथड आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर सातव्या मेथडचं नाव आहे व्हॉइस ओव्हर किंवा पॉडकास्टिंग असं आपण त्याला म्हणू शकतो. आता याच्यामध्ये हे सुरुवात कशी करायची ते पण एकदा मी तुम्हाला सांगतो. तुम्ही काय करू शकता, मोबाईलचा वापर करू शकता. फक्त तुमच्याकडे एक चांगला अँड्रॉइड मोबाईल पाहिजे ज्याच्यावरती तुम्ही चांगली व्हॉइस रेकॉर्ड करू शकता. तर तुम्हाला एक फक्त मोबाईल पाहिजे, चांगली व्हॉइस रेकॉर्ड करा, हे तुम्हाला सुरुवात करायची आहे, ही तुमची स्टार्टिंग असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काम कसं मिळेल ते पण सांगतो. जसं की फायवर आहे, फायवर सारखा प्लॅटफॉर्म आहे एवढा मोठा, यूट्यूब आहे, रील्स आहे, याचा तुम्ही वापर करू शकता. चांगला काय करू शकता, एक व्हिडिओ घेऊ शकता, त्यांना तुम्ही व्हॉइस ओव्हर देऊ शकता. जसे युट्यूबर आहेत चांगले, त्यांचे जे युट्यूब व्हिडिओ असतात त्यांना व्हॉइस ओव्हरची गरज असते, त्या पद्धतीने देऊ शकता. किंवा स्वतःचा एक व्हॉइस ओव्हर चॅनल काढू शकता, किंवा जे पॉडकास्टिंग असतात त्याला बॅकग्राऊंड तुम्ही व्हॉइस ओव्हर देऊ शकता. साधं एक तुम्हाला उदाहरण सांगतो, मिस्टर बीस्ट सारखा एक चॅनल आहे, त्यांचे तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्यांचे व्हिडिओ जे असतात त्याचे बॅकग्राऊंड ऑडिओ असतात ते खूप वेगवेगळ्या लँग्वेजमध्ये असतात, ते पूर्णपणे डबिंग केलेले असतात. इंग्लिशमध्ये असतात, हिंदीमध्ये असतात, मराठी भाषेमध्ये असतात, तेलुगूमध्ये असतात, सर्व भाषांमध्ये त्यांचे व्हिडिओ असतात. ते कसे होतात, ते स्वतः बनवतात का? तर नाही, त्याला डबिंग आर्टिस्ट लावलेले असतात आणि ते याचा बॅकग्राऊंड व्हॉइस देतात. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही मोबाईलवरून सुरुवातीला स्टार्टिंग करू शकता आणि त्याच्यामधून पैसे कमवू शकता. त्याला प्रत्येक प्रोजेक्टवरती तुम्ही पाचशे ते हजार, दीड हजार, दोन हजार रुपये सुरुवातीला घेऊ शकता आणि अशा पद्धतीने तुम्ही मोबाईलवरून देखील पैसे कमवू शकता. आता आपण संपूर्ण मोबाईलवरून अर्निंग करायच्या सात मेथड पाहिलेले आहेत. आता मी तुम्हाला आठवी मेथड सांगतोय. त्या आठव्या मेथडचं नाव आहे ब्लॉगिंग, जी मला खूप आवडते आणि मी ब्लॉगिंग संपूर्ण करतो. ब्लॉगिंग वरून पण तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. आत्ताच्या काळामध्ये ब्लॉगिंग ही एक खूप चांगली गोष्ट आहे. याच्यावरती तुम्हाला जी गोष्ट आवडते त्याच्यामधून तुम्ही चांगले आर्टिकल लिहू शकता, ते लोकांपर्यंत पोहोचवू शकता, लोकांची चांगली मदत करू शकता आणि त्याच्यावरून गुगल ॲडसेन्सचे ॲड लावून चांगले पैसे कमवू शकता. तर हे कशा पद्धतीने वर्क करतं आता मी ते तुम्हाला सांगतो. याची सुरुवात कशी करायची, तर हे बघा, तुम्हाला काय करायचंय, तुमचा मोबाईल घ्यायचा आहे. मोबाईलवरती तुम्ही ब्लॉगर किंवा वर्डप्रेस याचा वापर करून चांगल्या पद्धतीने ब्लॉग लिहू शकता. फक्त तुम्हाला यातले दोन मधली एक गोष्ट पाहिजे. आता वर्डप्रेस वरती गेला तुम्ही तर वर्डप्रेस वरती तुम्हाला डोमेन आणि होस्टिंग घ्यावं लागेल, पण मी म्हणतो सुरुवातीला तुम्ही ब्लॉगर वरून सुरुवात करू शकता. ब्लॉगर वरती कोणत्याही प्रकारचे तुम्हाला पैसे लावायची गरज नाहीये. स्वतःच एक सबडोमेन घेऊ शकता आणि त्याच्यावरती सुरुवात करू शकता. आता याच्यामध्ये कमाई कशी होते, तर तुमचा एक तुम्ही ब्लॉग चालू केला तर त्याच्यामध्ये गुगल ॲडसेन्स, अफिलिएट मार्केटिंग आणि स्पॉन्सरशिप ह्या सुरुवातीला तीन माध्यमातून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. आता कमाई किती होते म्हणजे आकड्यात जर बघायला गेलं तर याच्यामध्ये चांगली कमाई होते. म्हणजे जर पाहायला गेलं तर तुम्ही दर महिन्याला याच्यामधून अगदी सुरुवातीला पाच हजारापासून जरी पकडलं तरी महिन्याला लाख, दोन लाख, तीन लाख, अगदी दहा लाखापर्यंत सुद्धा तुम्ही कमवू शकता. एवढी ताकद ब्लॉगिंगमध्ये आहे. त्याच्यासोबतच तुम्ही मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये तुम्हाला जी पण भाषा येते त्या भाषेमध्ये तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण संपूर्ण आठ मेथड पाहिल्या ज्या मोबाईलवरून तुम्ही चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. त्या जर तुम्ही अप्लाय केल्या तर त्यातली कोणत्याही एक मेथडवरती तुम्ही जरी काम केलं तर चांगल्या पद्धतीने तुम्ही नक्की पैसे कमवू शकता. आता याच्यातली जी शेवटची मेथड होती जिचं नाव होतं ब्लॉगिंग, ते ब्लॉगिंग मी स्वतः करतो आणि दर महिन्याला खूप चांगले ब्लॉगिंग मधून पैसे देखील कमवतो. तुम्हाला पण ब्लॉगिंग मधून चांगले पैसे कमवायचे असतील आणि इन डेप्थ मध्ये ब्लॉगिंग शिकायची असेल तर वाट कसली बघताय, डिस्क्रिप्शन मध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपला संपूर्ण ब्लॉगिंगचा एक नव्वद मिनिटांचा वेबिनार आहे, तो वेबिनार जॉईन करा. तो वेबिनार जॉईन केल्यानंतर त्यामध्ये मी तुम्हाला असे तीन सिक्रेट सांगतो ज्याचा वापर करून तुम्ही ब्लॉगिंग मधून महिन्याला चांगले पैसे कमवू शकता. जर तुम्हाला पण ब्लॉगिंग मधून पैसे कमवायचे असतील तर आपला वेबिनार नक्की जॉईन करा. त्यासोबतच तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचे जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत त्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याच्यासोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतर मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.